सर्वांना जय शिवराय. जसं आपण जाणतोच की परभणी जिल्हा काय पूर्ण महाराष्ट्रभरात निवडणूक लागलेल्या आहेत. नगरपालिकांच्या नगर परिषदांच्या आधी होईल, नंतर आता महानगरपालिका होतील, पुन्हा जिल्हा परिषदा होतील. आणि एक प्रामाणिक विनंती आहे की आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसपासून जी लोकशाही मिळाली ती लोकांचं भलं करण्यासाठी मिळाली आहे. ती काय नेत्यांचे घरं भरायला, नेत्यांचे पोरं आमदार खासदार मंत्री करायला किंवा एखाद्या नेत्याचं नौकर असल्यासारखं वागायला नाही मिळाली आहे. लोकांनी स्वतःची अक्कल वापरावी. मी चांगला शब्दही वापरू शकतो, सदसद विवेक बुद्धी, पण बहुतेक लोकांना कळत नाहीत असे शब्द, म्हणून मी डायरेक्ट वापरतो की लोकांनी आपली स्वतःची अक्कल वापरणं गरजेचं आहे. कोण मोठं व्हायलंय, कोणाचे पैसे कोण लुटून घेऊन चाललंय, कोणत्या नगर परिषदेतून न्यायालय, नगरपालिकेतून न्यायालय, महानगरपालिका लुटून कोण घरं बांधायलंय, हे सगळं आपण लोकांनी समजून घेऊन येणाऱ्या निवडणुकात मतदान करणं गरजेचं आहे. कारण सध्याच आपण एक गोष्ट जाणवतोय, जाणवत तुम्हाला माझे स्टेटस बघत असाल किंवा माझ्या पोस्ट बघत असाल तर मी एक माझ्या ज्या काही अनुभवांवर आधारित मी तुम्हाला सगळ्यांना सांगायचा परत परत प्रयत्न करत असतो की अमेरिकन सरकार आत्ता दोन दिवसापूर्वी एक्केचाळीस दिवस सरकार बंद या परिस्थितीतनं आत्ता बाहेर आलंय. एक्केचाळीसव्या दिवशी त्यांना कर्ज घ्यावं लागतं स्वतःच्या पगार करायला सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांची. जर अमेरिकेसारखी महासत्ता, आर्थिक महासत्ता जर इतकी डबघाईला आली आहे की सरकार बंद करतात, जोपर्यंत स्वतःचे कर्ज वाढवा या ठरावावर सगळे खासदार मंजुरी देत नाहीत तोपर्यंत पगार द्यायला पैसे नसतील, असं जर अमेरिकन सरकारची अडीचशे वर्षाच्या लोकशाहीनंतर परिस्थिती आहे तर मग तुमचं आणि आमचं काय होणार आहे हे कधी आपण विचार करणार? आपला आदर्श कोण? भारतीय संस्कृती की जी सांगते की पैसा पैसा करणारे लोक राक्षसी प्रवृत्तीचे असतात, असं भगवद्गीतेचा एक श्लोक सांगतो. आणि तुम्ही जनता कोणाकडे बघून मतदान करतात? जनतेच्या उमेदवारांच्या पैशाकडे बघून, त्यांचे आर्थिक पैसे बघून, त्यांची किती लुटमार केली आहे, त्याच्या प्रॉपर्टी डिक्लेअर केलेल्या बघून तुम्ही त्यांना मोठं म्हणता का? तर माझी तुम्ही तुमच्या माध्यमातून ही विनंती आहे अमरराव की सर्वच मीडियाच्या माध्यमातून विनंती ही जर सगळीकडे पसरवता आलं तर माझी विनंती सगळ्यांना सांगा की पैसे कमवणारे लोक, अति पैसे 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 करणारे लोक राक्षसी प्रवृत्तीचे असतात, असा भगवद्गीतेचा श्लोक सांगतो. त्यामुळे तुम्ही कोणीही एखाद्याचा पैसा बघून त्याच्याकडे मतदान करण्याचा विचार करू नये. मग काय बघावं तर त्यांनी केलेलं काम बघावं, त्यांनी केलेली चांगली गोष्टी बघाव्या, त्यांनी समाजात कोणता परिणाम कर, कर झालाय त्या व्यक्तीचा ते बघावं आणि त्या माध्यमातून मतदानासाठी तयार राहावं. नाहीतर आज आपली परिस्थिती, मी काय फार दूर जायची, अमेरिकेची अडीचशे वर्षांना परिस्थिती झाली आहे, महाराष्ट्राची पंच्याहत्तराव्या वर्षी झाली आहे. लाडक्या बहिणीमुळे भिकारी झाले सरकार. तुम्ही शेतकऱ्याचा अनुदानाचा विषय सांगता, मदतीचा विषय सांगता, तुम्ही बागायतीचे पैसे द्यायचे बागायती शेतकऱ्यांना, तर तुम्ही कोरडवाहूचे कसं काय टाकता हो? थोडी तर लाज लज्जा आहे का फडणवीस सरकारला की तुम्ही सांगता काय, करता काय? तुम्ही नुसते आकडेच सांगा. सतरा हजार कोटीचा अटल सेतू बांधला तुम्ही फडणवीस मुंबईमध्ये, आणि दीड दीडव्या वर्षी दुसऱ्या वर्षी त्याला तुम्ही पूर्ण सरफेस परत नवीन टाकणार का? अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे फडणवीस सरकारला आणि तुम्हा सगळ्या लोकांना की तुम्ही जो छत्रपती धर्मवीर स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज समुद्री रस्ता बनवला आणि तुम्हाला त्या समुद्री रस्त्याच्या उद्घाटनानंतर दुसऱ्या दिवशी तिथे खड्डे होते. तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्ही टक्का टक्केवारी घेऊन सगळे का कामं देता का मेट्रोचे आणि हायवेचे आणि पुलांचे? आणि तुम्ही मग इकडे तुमचं म्हणूनच लक्ष नाहीये. तुम्ही मुंबईतल्या इतक्या जागृत लोकांची जर एवढी हालत करत असाल फडणवीस सरकार, तर सामान्य जनतेला महाराष्ट्रभरात माझी विनंती आहे की तुम्ही कोणाच्याही भूलथापाला बळी बळी पडू नये. त्यांनी समुद्री रस्त्याबद्दलचा जो विषय काढला, मी एकाने व्हिडिओ काढला की काल उद्घाटन झालंय आणि आज कसं काय याच्यावर पॅचेस झालेत आणि खड्डे झालेत, आणि त्यांनी इग्नोर केलं फडणवीस सरकारने. सगळ्यात वाईट म्हणजे की तुम्ही तो व्हिडिओ गाजला, कोट्यवधी लोकांनी पाहिला, शेवटी प्रधानमंत्र्यांना तुमच्या सीएसला फोन करावा लागला की भाऊ जरा ते जरा खड्ड्याचं बघतो का, पब्लिक बोंबलायली तुमच्या नावाने, आणि नंतर मग तुम्ही तो समुद्री रस्ता नीट करून घेतला. आणि असं तुमचं घटिया मॅनेजमेंट आहे. शेतकऱ्याची तुम्ही तेच हाल करताय, नुसते घोषणा करता, बाकी काही मिळत तर काहीच नाही शेतकऱ्याला. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे मतदान करताना की कोणाच्याही भूलथापाला बळी पडू नका, लुटमार करणारे सगळे आहेत. म्हणून मला त्या आंदोलनात जे गाजलेलं वाक्य ते सगळ्यात जास्ती आवडतं, चुलीत घाला नेते, चुलीत घाला पक्ष, निवडून आणा चारित्र्य संपन्न निर्लोभी अपक्ष. हे पण जर तुम्ही लक्षात घेऊ शकले तरी एक खूप मोठं क्रांती या भारतात होऊ शकेल लोकशाहीच्या मार्गाने. अर्थात जर ईव्हीएमचं जर घोळ नसेल तरच होऊ शकतं. मी मी आत्ताच जो विचार मांडला अमरराव, तोच आहे की तुम्ही प्रत्येक ठिकाणी जो चांगलं काम करणाऱ्या लोकांकडे लक्ष देऊन पक्ष न बघता मतदान करण्याकडे जनतेने येणं गरजेचं आहे, असं माझं पर्सनल मत आता झालेलं आहे. कारण तुम्ही ना महानगरपालिकेचा विषय काढताय, पण जिंतूर आता आमचं बेस टाउन जिथून परिवाराची सुरुवात आहे, दुधगाव जिंतूरमध्ये येतं, तिथून आम्ही मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदापासनं एकोणीसशे पंचावन्नपासनं काही ना काही महत्त्वाचं भूमिका जिथून आम्ही वटवली महाराष्ट्राच्या राजकारणात, परभणीच्या राजकारणात.
तर तिथली नगर परिषद आहे, प्रत्येक ठिकाणची नगर नगर परिषदा नगरपंचायताच्या निवडणुका आधी आहेत, नंतर महानगरपालिका लागणार आहेत. पण तुम्ही बघाल तर कुठल्याच नगरपालिकेमध्ये स्वच्छतेची परिस्थिती चांगली नाहीये, जिकडे तिकडे कचरा पडलेला आहे.
नाही.
आज मला पहिल्यांदा परभणीमध्ये, आज आपण इथे बसलोय मदत केंद्रामध्ये, की तुम्हाला मला आज पहिल्यांदा घंटागाडीचा आवाज ऐकायला मिळाला. आपण परभणी महानगरपालिकेचा विषय ऐकताय की तुम्ही हे सगळे जे कचरा सगळीकडे डिवायडरवर फेकू फेकू यांनी संप केला होता, कारण तो तो सेम विषय हो, विषय एकदम अवघड अजिबात नाहीये, सोपा विषय.
हं.
पगार द्यायला पैसे नसलेल्या अमेरिकेसारखी परिस्थिती आपल्या महानगरपालिकेची सुद्धा आहे. जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणतो आपण, तशीच परिस्थिती परभणीसारख्याच महानगरपालिकांची झालेली आहे की पगार द्यायला पैसे नसल्यामुळे स्वच्छता नाहीये, पाणी सप्लायची अडचण आहे, किंवा जसं मी आता बोललो की या जिल्हा परिषदा निवडणुका निवडणुका येतील तर तुम्ही पुन्हा तेच करणार का की ज्या बागायती शेतकऱ्याला जर तुम्ही कोरडवाहूचे पैसे मिळाले असतील तर नुसते पैसे मिळाल्याचे काही उपकार नाही केले, नुकसान झालंय, यांचं नियोजन चुकलंय, एन्व्हायरमेंटचं मॅनेजमेंट चुकलंय, पर्यावरणाचं नियोजन चुकतंय, खूप सारं करप्शन होतंय, इंडस्ट्रीजचं पोल्युशन आपल्या सगळ्या नद्यांमध्ये समुद्रांमध्ये गेल्यामुळे त्याचा जो परिणाम होतोय त्याचा सगळा परिणाम म्हणून हे बदललेलं वातावरण आहे.
हं.
काय अचानक झालेलं नाहीये, मागच्या दहा वर्षात जास्ती झालेलं आहे आणि हा ही चूक असते मागच्या सगळ्या सरकारांची. त्यामुळे तुम्ही यांच्या दिलेल्या पैशाच्या उपकाराला बिलकुल समजू नये, हे काय उपकार नाही आहेत, हे आपलं झालेलं नुकसान न भरून येऊ शकणारं नुकसान, थोडीशी मदत काहीतरी दिली आहे पण ती पण चुकीची दिली आहे, हे पण तुम्ही कोणीच विसरू नये. मी जसं आपण विषय काढता अमर, मला आनंद आहे की तुम्ही लक्षात ठेवले, सगळ्यांनी पण लक्षात ठेवावं की परभणीचं भूमिपुत्र समीर गणेशराव दुधगावकराचं मागेल त्याला सौर कृषी पंप योजना मंजूर करण्यामध्ये दोन हजार पंधरा पंधरामध्ये पण उद्योग नेतृत्व म्हणून योगदान होतं आणि मराठा आंदोलक म्हणूनही ती योजना भाजपमुक्त मराठवाडा झाल्यामुळे सगळ्या राज्याच्या शेतकऱ्यांना देणं, लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी असं सरकारला करावं लागलं. आणि ती योजना नऊ वर्ष का नाही दिली हा पण माझा फडणवीसांना प्रश्न आहे या निमित्ताने.
हं.
तुम्ही पुळका दाखवणार आता शेतकऱ्यांचा, महा जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये खास करून मी बोलतोय. त्यामुळे तुम्ही या कोणाच्याही नादाला लागू नये, ज्यांनी चांगलं काम केले त्याचे लोक ते शोधावेत, ते ते प्रश्न महानगरपालिकांमधले जिथे कुठे तुम्ही असाल, जर मी असं अपेक्षा करतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून एक अभिनेत्री खूप गाजली आहे सध्या, वीस वर्ष जुनी अभिनेत्री आहे, तिचं पूर्ण देशभरामध्ये काय जगभरामध्ये तिचं नाव झालं आहे.
हं. हं.
आता अचानक खूप सगळ्यांचं लक्ष आलं तिच्या एकंदर तिच्या वागण्या बोलण्याकडे. तसंच हा व्हिडिओ काय फक्त परभणीपुरता मर्यादित नाही राहणार. मला नगरमधले लोक म्हणतात माझा जुना व्हिडिओ त्यांनी पाहिलेला वगैरे वगैरे, अचानक भेटून लोक बोलतात. त्यामुळे मी सगळ्यांनाच महाराष्ट्रभर विनंती करतो की पक्ष बघून अजिबात मतदानाच्या भानगडीत पडू नये. फडणवीस नुसते भाषणं करतात आणि त्यांनी नऊ वर्ष शेतकऱ्यांची योजना का नाही दिली हा माझा त्यांना प्रश्न आहे. पन्नास हजार दरवर्षी, दहा हजार कोटी दरवर्षी वाचवण्यासाठी उद्योग क्षेत्राने दोन हजार पंधरामध्ये आत्महत्या वाचाव्यात शेतकऱ्यांच्या म्हणून योजना दिली होती, तुम्हाला का नाही दिली तुम्ही नऊ वर्ष?
मग पाच वर्ष द्यायला लागणार आहेत. आम्हाला आताही माहिती आहे की एक वर्ष झालं डिक्लेअर करून अजून नाही मिळाले शेतकऱ्यांना. त्याच्याकडे आमचं लक्ष आहे की नेमकं काय घोळ चालू आहे सौर सोलार कृषी पंप योजनेमध्ये. पण तुमचं काम नाही काय फडणवीस की पटापट योजना देणं, महत्वाचे कामं करणं? का तुम्ही सरकार मरायला आल्यावरच तुम्हाला मरात मरणारा सर शेतकरी दिसणार आहे का? आणि हीच परिस्थिती प्रत्येक महानगरपालिकेतल्या नगरपालिकेतल्या अडचणींमध्ये आहे की नुसतं एक अतिशय गलिच्छ दर्जाचा देश बनवण्याचं काम एकदम उच्च दर्जाच्या भाषणं करणाऱ्या मोदी सरकारने केलेलं आहे. ही परिस्थिती उघडा डोळे आणि सगळीकडे फिरल्यानंतर तुम्हाला लक्षात येते.